सर अं, आज प्रशासकही नाही.
ते बंद करा थोडंसं. म्हणजे तुम्ही ऑफिशियली आलात ना म्हणजे हे कसं कसं म्हणजे कोण तुम्ही काय मला कसं कळणार? ए भाऊ थोडंसं थांबा.
थांबा ना रेकॉर्डिंग प्लीज प्लीज नका
असं असं नाही.
ऐक
हो मी ऐकतोय परंतु हे असं नाही चालणार. मग मला प्रशासक साहेबांना मला जिल्हाधिकारी महोदयाला सांगावं लागेल. मला
प्रशासक सरांच्या कॅबिनला केलं आम्ही तुम्ही बघितलं नाही का?
हो मला काहीच माहीत नाही ना.
नाही माहिती?
या गोष्टी हे नाही आहेत तर तुम्ही असं कसं म्हणताय म्हणजे?
अलाउड आहे सगळं अलाउड आहे.
तुम्ही हे कसं हे- बोला.
ऐका ना सर
मग ते बंद करून मी बोलतोय ना तुमच्याशी. ऐकतोय ना मी ऐकायलाच बसलोय. काय?
चोरीमारी नाही करायची आपल्याला चर्च चर्चाच
सर आम्ही आलोच नसतो तुमच्याकडे प्रशासक साहेब नाही आज आम्ही डायरेक्ट त्यांच्याकडेच जातो नंतर आम्ही पवारांकडे जातो तेही नाहीये म्हणून तुम्ही आमच्या लिस्टमध्ये आले नाही तर आम्ही तुम्हालाही दिलं नसतंय
हो मला मान्य आहे. हं. बरोबर आहे. ते वसुलीला वसु प्रश- वसुलीला गेलेले आहेत.
तुमच्या वसुलीला मदत करणारे आम्ही आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी
हो ते सगळं झालं मला मान्य आहे. परंतु मला काहीतरी
आपल्याला चर् चर्चा करायची
मग स सकार पार्श्वभूमी आता आम्ही तुम्हाला पत्र देतोय ना.
पार्श्वभूमी तरी समजावं लागेल ना. हा मग मग ते लगे आलं की सुरू केलं तर असं कसं चालणार? हा हे
पत्र द्यायचं तेच करतोय आम्ही दुसरं काय
सर
मग त्याच्या
करतोय?
बोलतील सर बोलतील दोन मिनटं.
त्याला घेण्याची आवश्यकता नाही ना.
सर
तुम्हाला जे
तुम्ही बसा.
बोलतील तुम्ही बसा.
सांगायचं ते तुम्ही देऊन सांगू शकता. काय? सिक्युरिटीला बोलवा. असं नाही चालणार. हं? तुम्ही पार्श्वभूमी न सांगता तुम्ही डायरेक्ट शूटिंग करता म्हणजे हे तुमचं म्हणजे हेच झालं थोडंसं. मला काय तुम्ही माझ्या पहिल्यांदाच आलात ना तुम्ही. मग पहिल्यांदा आलं तर काहीतरी त्याला सिस्टीम असते ओळख असते ना काहीच ओळख नाही तुम्ही डायरेक्ट मला शूटिंग करताय म्हणजे. हा? हे आहे का कुठंतरी?
अहो तुम्ही NDCC बँकेचे MD आहात ना.
विनंती विनंती
ते तुम्ही रेकॉग्नाइज तुम्ही तुम्ही रेकॉग्नाइज पर्सन आहे ना तुम्ही MD आहे ना.
अरे राजेहो सगळं झालं पण मला तुमची ओळख तरी करून द्यावं लागेल ना. पण ओळख द्यावी लागेल का
प्लीज प्लीज.
ओळख.
नाही?
हा बरोबर.